बातमी आहे मुंबईमधून. मुंबई भाजपा प्रदेश कार्यालयाला भीषण आग लागली. अग्निशमन दलाच्या शर्थीच्या प्रयत्नानं आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती मिळाली आहे. या आगीमध्ये कोणतीही दुर्घटना झालेली नाहीये. मुंबईमधल्या भाजपा प्रदेश कार्यालयाला भीषण आग लागली होती.
आगीवरती नियंत्रण घेतल्यामुळे ते नुकसान घडलं नाहीये, पण यापुढेही आम्ही असेस करू की नेमकी कशामुळे ही आग लागली आहे आणि जी उचित उपाययोजना करायची असेल या संदर्भात ती आम्ही करू. कोणाला दुखापत झाली नाही. जवळजवळ 100 माणसं आमची आतमध्ये होती कार्यालयात, ती सर्व माणसं बाहेर आलेली आहेत आणि कोणीच कार्यालयाच्या आत नाहीये, कोणालाही कुठच्याही प्रकारची जीवहानी झालेली नाहीये. एकूण मालमत्तेची काय हानी झाली असेल तर त्या संदर्भातला अंदाज आम्हाला थोड्या वेळाने समजेल.
काहीच नाही आलं. मी आता जाऊन आलो आतमध्ये. माननीय विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर देखील आलेले आहेत. आम्ही दोघांनी आढावा घेतला, काहीही झालेलं नाहीये. स्टेजकडे छोटंसं शॉर्ट सर्किट झालेलं आहे आणि मला वाटतं त्या काहीही नुकसान झालेलं नाही.